हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर छान अशी दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. पहा, निसर्ग निसर्गरम्य वातावरणापासून जर दिवसाची सुरुवात झाली ना तर दिवस अगदी छानच जातो. अगदी म्हणजे काम करण्याला एनर्जी येऊन जाते. पहा, तर पाण्याचा आवाज आणि त्यातली त्यात चिमण्यांचा चिवचिवाट आणि निसर्गरम्य वातावरण हे जर असलं ना तर जीवनातलं सुख दुसरं काहीच नाही. तर चला, आमची दिवसाची सुरुवात तर होती भोलेबाबांच्या पूजेपासून. तर सकाळ सकाळ छान अशा मंदिरातली पूजा करून झाली. पहा,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
तर ओम नमः शिवाय सगळ्यांना शुभ सकाळ. छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज ऊन कमी आणि वारा जास्त सुटलेलं आहे. बघा, थंडगार अशा वाऱ्याचे झुळूक चालू आहे सकाळपासून. आज काय झालंय काय माहिती, सकाळपासून लईच वारं सुटतंय. आणि आजचा दिवस आता शॉपिंगमध्ये जाणार आहे, कारण आज आम्ही निघणार आहे तर शॉपिंग. थंडीचे दिवस सुरू झालेत आणि थंडीचे दिवस सुरू झाले का मग आता थंडीच्या कपड्यांची जरूरतच पडते. जसं की स्वेटर, सॉक्स झालं, हँडग्लोव्ह झालं, मुलांना आता हे स्कूलचे काही इनर वगैरे सगळंच ह्या गोष्टी घ्यायच्यात. तर म्हणलं चला आज ताईने मी आणि ताई आणि मी ठरवले की म्हणलं चला मार्केटमधून जाऊन यावा. आणि त्यातली त्यात सगळ्यात महत्त्वाचं की दोन दिवसांनी लागणारे मार्गशीर्ष महिना मेन म्हणजे, तर मग मार्गशीर्ष महिन्यासाठी पण देवीचे मुखवटे वगैरे आसन, त्याच्यानंतर बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी काय आता आणायच्यात. तर म्हणलं चला एकदा जाऊन येऊ. तर आता आम्ही दाजी आणि आम्ही संगच निघणार आहे, दाजी दाजींच्या कामाला, आम्ही दोघी जणी मार्केटमध्ये. तर आमचं अक्कांचं जेवण वगैरे झालंय, इथं बसल्यात. बाबा आपले उन्हाला बसले तिकडं. हे पहा गार्डनमध्ये ठरलेलं आहे, पण आज काय झालंय ऊनच नाहीये, शिराळच पडले नुसतं. शिराळ पडल्यामुळे जास्त थंडी वा वाजती, वारं सुटल्यामुळे थंडगार. आणि सगळ्यात महत्वाचं की असल्या शिराळ्यामुळे ना सगळ्या पिकांवर रोग पडतो. मेन म्हणजे काय ग, कंगवा. अगं विचारायचंय मला, मी तसंच गेली होती मंदिरामध्ये. तर आता सगळीकडे गावावर त्याच्यावर सगळीकडे रोग पडणार आहे बघतो. एक वर असं वातावरण झालं नाही आणि सगळे पिकांवर रोग पडतो, मग औषध फवारणी.
स्वाती ताई ड्रेस छान दिसतोय तुला.
छान दिसतं ना, बघितलं किती म्हणती स्वाती ताई ड्रेस छान दिसतोय तुला.
तुमच्या कमेंट येणार आहेत त्याच्या आधी मीच म्हणते.
तर आता निघायचंय, सगळं आवरलंय. त्याच्या आधी अक्का तुम्हाला काय काय आणायचंय सांगा, मग घेऊन येतो आम्ही.
मला मोजे आणि स्वेटर आणि वाना
हा हा
वा ना.
एवढंच आणायचं.
बस,
बर.
मला ती सोपं शेखर
तुम्हाला संध्याकाळी देते बाबा.
हा
संध्याकाळी
हा,
हा
किंवा लहान म्हणा.
आणलेला आहे पण मला वर कपाटात जावं लागेल.
आणि
संध्याकाळी आल्यावर घ्या माझ्या.
हा अजून काय आणायचं तुम्हाला?
मग जाऊन दे संध्याकाळी.
सॉक्स आणायचे का?
म्हणजे
पायातली मोजे आणायचे का?
मोजे मोजे आण
मोजे
हा हा हा
आणायचे का?
हा आणू ना, लांब लांब आणते गुडघ्या पुतर असे.
हा नाही इतकं नाही थोडी थोडी गुडघे हा.
लांब लांब कशाला घालता तरी येते का ग त्यांना?
अगं मग त्यांचं आता धोतर असतं ना, त्याच्यामुळे खाली पाय सगळे उघडे असतात म्हणून म्हणलं बाई मी.
मी खरं नाही.
स्वीटी गपची बस.
मी तिथे मजा मजा नाही.
बर चला आता, चला पटकेस.
तर मग शेवटी पाऊण तासाच्या नंतर आम्ही पोहोचलो marketमध्ये. आणि मग marketमध्ये गेल्याच्या नंतर सगळीकडं आता थंडीचेच सगळे छोटे छोटे स्टॉल लागले होते, जसे की कॅप, सॉक्स आणि स्वेटरचे पण भरपूर ठिकाणी स्टॉल लागले होते. तर मग म्हणलं चला, काय असतं ना की ही जे हातावरचे पोट भरणारे जे म्हणजे लोक असतात ना, तर खरं तर त्यांच्याकडून shopping करायला आम्हाला भरपूर म्हणजे त्यांच्याकडूनच shopping करायला आम्हाला आवडती. कारण की काय होतं ना, एरवी तर आपण दुकानातून खरेदी करतोच, पण हे बिचारे पण चार पैशासाठी आपले पोट भरायसाठीच आपले छोटे छोटे स्टॉल घेऊन बसत असतात. त्याच्यामुळे आम्ही कधी पण यांच्याकडूनच shopping करत असतो. पण कसं आहे की सगळ्याच वस्तू स्टॉलवाल्यांकडून घेतल्याच्या नंतर खराब निघतात असं नाही, तर चांगल्या पण निघतात. आणि थंडीचं काय आता दोन तीन महिने वापरायचं आणि नंतर परत पुढच्या वर्षी परत सॉक्स वगैरे घ्यावेच लागतात. त्याच्यामुळं मग आम्ही त्यांच्याकडूनच shopping करतो. तर सॉक्स वगैरे सगळी shopping झाली. त्याच्यानंतर मग देवीसाठी काही दागिने बघत होते मी, जसे की इयरिंग्स वगैरे, नथ वगैरे. तर नंतर म्हणलं चला आहे गौरीपूजनाचे भरपूर रस भरपूर सारे दागिने आहेत, तर मग तेच वापरू. मला काही म्हणावे असे तिथं काही आवडले नाही, मग म्हणलं असू द्या. तर त्याच्यानंतर मग जोड्यांची shopping करायला सोनाराच्या दुकानामध्ये गेलो आणि मग तिथं बरेच सारे जोडव्यांच्या डिझाईन त्या काकांनी आम्हाला दाखवले. आम्ही म्हणजे कायम ह्याच शॉपमध्ये जात असतो. तर मग ब सगळे डिझाईन पाहून पाहून मग शेवटी दोन जोड्यांची डिझाईन फायनल झाली. तसं तर एकच घ्यायचा होता, पण दोन आवडल्या, मग दोन्हीच्या दोन्ही पण आम्ही फायनल करून टाकल्या. तर एक जोडवी एक सहाशे ऐंशी अशी बसली आणि एक सातशे रुपयाला बसली. तर वजनावर त्याचं ठ-, ठरलं गेलं. तर आमच्या मम्मीचं तर कायमच सांगणं असतं की चार जोड्यांची जोडवी घालीत जा पोरींनो. पण कसं आहे ना, मला आहे ना लगेच चिखल्या होतात त्या पायाला, जमत नाही लगेच साल सालटे जाऊन लगेच तिथं असं जखम झाल्यासारखी होती. त्याच्यामुळं मग मी पहिल्यापासून माझं जसं जसं लग्न झालं ना तसं मी हे फॅन्सी जोडे वापरते. मग त्याच्यानंतर मग सगळ्या marketमध्ये चक्कर मारली, स्वेटर वगैरे ह्या अक्कांसाठी पाहत होतो आम्ही. मग एक स्वेटर फायनल केलं. बाकीचे आमची तर shopping अगोदर झालेलीच होती. मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी श्रीनगरवरून सगळी काही गरम कपड्यांची shopping केलेली होती. पण म्हटलं चला आता आज फक्त अक्कांसाठीच घेऊया. तर बरेचसे स्वेटरचे डिझाईन्स पाहिल्या, तर मग ती एक फायनल केलं. आणि मग त्याच्यानंतर मग सगळ्या मार्केटमध्ये आजकाल आता लगन सराई चालू आहे. लगन सराईमुळं सगळीकडं लग्नाचं रुखवताचं सामानच सामान आहे सगळीकडं. जसं की रुखवताला हौसाने आपण सगळ्याच गोष्टी घेत असतो. जसे की आई लेकीसाठी हौसाने प्रत्येक गोष्टी घेते. तसंच मग माझ्या लग्नाची पण म्हणजे आठवलं त्या ते दिवस आठवले की त्यावेळेस बाहेर रुखवत बाहेर घ्यायला गेल्याच्या नंतर मम्मीसोबत म्हणजे गेलं आणि त्याच्यानंतर मग हे घ्यावं ते घ्यावं, हे छान दिसन ते छान दिसन. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट ही की त्यावेळेस म्हणजे घेण्यापेक्षा बनवण्याच्या गोष्टींची खूप आवड होती. कारण हाताने जे आईस्क्रीमच्या काड्या होत्या पहा, त्याचा बंगला बनवायचा. त्याच्यानंतर बरंच काय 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 आईस्क्रीमच्या काड्यापासून बरेच शोपीस बनत होते त्यावेळेस. तर लग्नाच्या टायमाला भरपूर अशा ग- गोष्टी त्यावेळेस बनवल्या होत्या शोपीससाठी. तर ते चांगले पाच सहा वर्ष शोकेसमध्ये त्यावेळेसची ती फॅशनच होती की लग्नामध्ये शोकेश कपाटं दिले जायचे आणि मग त्याच्यामध्ये ती बनवलेल्या वस्तू सगळ्या ठेवल्या जायच्या. तर खूप भारी वाटायचं ते हाताने कुणी पण आलं तर विचारल्याच्या नंतर हाताने बनवलेलं आहे असं हे म्हणजे माणसाला वाटायचं. आणि त्यावेळेस कसं पहिले ताईला भरपूर काही गोष्टींची आवड होती बनवण्याची आणि तिच्याकडूनच भरपूर काही शिकले. आणि मग तशाच पद्धतीने मी सुद्धा लग्नाच्या तुम्हाला सांगते आदल्या दिवशी र बारा आदल्या दिवशी रात्रीच्या बारा वाजेपर्यंत म्हणजे मी शोपीस बनवत होते. कारण की माझे बनवूनच झाले नव्हते टा टायमाला. पण माझं एकच टार्गेट होतं, पण आता म मटेरियल आणलं होतं बनवायसाठी. तर मग म्हटलं ते तसंच पडण्यापेक्षा म्हटलं माझ्या डोक्यामध्ये एकच ध्येय की तेवढं ते बनवूनच झालं पाहिजे. आणि मी काय केलं होतं, वेस्टपासून बेस्ट अशा पद्धतीचा म्हणजे फ्लॉवर पॉट बनवला होता कमरा एवढा. त्यावेळेस तर असे फ्लॉवर पॉट मार्केटमध्ये भेटायचे, पण मला हातानेच बनवायचा होता, जो की मी एका शॉपमध्ये पाहिला होता. तर एक आरगंडीचे फुलं मी बनवले होते तारीमध्ये टाकून. आणि जुना जो डब्बा असतो आपला कलरचा, तर त्या डब्यामध्ये खाली आपलं सिमेंट वगैरे टाकून त्याच्यामध्ये थोडीशी अशी जाड बघून क कांडी रोवली होती, म्हणजे झाडाचीच फांती रोवली होती. आणि त्या फांतीला म्हणजे पूर्ण मी जाड लाकडी फांतीला पूर्ण कलर वगैरे देऊन ते हाताने फुलं बनवलेले फुलं पानं ते सगळे लावून दिले होते. झाल्याच्या नंतर एवढा एवढा छान झाला ना ते फ्लॉवर पॉट. आणि त्याला स्पार्कलचे थोडेसे टिपके वगैरे दिले होते, स्का स्पार्कल ट्यूब आणून वगैरे. तर मावशी वगैरे सगळे म्हणायचं, अगं बाई उद्या परत लवकर उठावं लागेल तुला, पहाटच लग्न आहे उद्या, कुणी एवढं हे करतं का, जागतं का, काय फरक पडतो, राहू दे, नको करू, चट नंतर करता येईल. पण मला ते कम्प्लीटच करायचं होतं. मग शेवटी मी साडेबारापर्यंत कंप्लीट केलं आणि मग त्याच्यानंतर झोपलो. तर मग आता बघा मार्केटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर आहे ना स त्या आठवणी सगळ्या ताज्या झाल्या. आणि मेन म्हणजे हे की स्वस्तिक आमचे ना तुटले होते दरवाजातले, म्हणजे काय झालं होतं की उचकटलं होतं एक, आणि मग ते बाकीचं ती तीन स्वस्तिकचे काय म्हणतात ना हात चिटकून राहिले होते, ते काही निघतच नव्हते. मग ते काढताना ना एक स्वास्तिक तुटलं आणि दुसरं पण थोडंसं वाकडं झालं होतं. तर म्हटलं चला त्याची पण खरेदी करून टाका सोनाराच्या दुकानामधून, कारण काय होतं की निघल्याच्या नंतर तिथं असं वेगळंच थोडंसं मोकळी मोकळी जागा वाटायला लागली. तर म्हणलं चला पहिले त्याची पण खरेदी करून टाका. तर देवीच्या ओटी भरण्याचं सामान वगैरे पुस्तकं सगळं घेऊन झालो आणि मग नंतर निघालो घरी. मग येताना कसे फ्रूटचे सगळे स्टॉलच लागलेले होते. तर मग म्हणलं चला घरी जाताना थोडंसं मुलांना फळं घेऊन जावात. तर बोराचं सीझन पहा चालू झालं आहे आता. तर मग बोराचं सीझन चालू झालं आहे म्हटल्यानंतर मग म्हटलं चला जाताना बोरं घेऊन जावात मुलांसाठी. बाकीचं मग बोरं, मकाची कणसं घेतले, कारण मकाची कणसं पण बाजारात विकायला आले आणि घरामध्ये सगळ्यांनाच भरपूर आवडते त्याच्यामुळे. आणि खरबुजाचा पण बघा नवीनच सीझन सुरू झाला आहे आत्ताच जस्ट. तर म्हणलं चला खरबुजं पण घरात सगळ्यांनाच आवडते. मग अडीच तीन किलो आपले मकाचे कणीस घेतले, खरबूज पण घेतलं, बोरं पण घेतले आणि मग निघालो घरी. कारण मग आजकाल अंधार पण लवकर पडतोय. बाकीची काही एवढी शॉपिंग करायची नव्हती, मेन ह्या ज्या गोष्टींची होती तेच गोष्टी सगळ्या घेतल्या आणि मग निघालो घरी. तर मग बाजारात गेलं ना की टाईम कसा जातो ना कळूनच येत नाही अजिबात, कारण आपल्याला घ्यायचं असतं एक गोष्ट आणि आपण बघत बसतो दुसऱ्याच गोष्टी. असं प्रत्येक ताईंच्या बाबतीत नक्कीच होत असेल. तर कोणाकोणाच्या बाबतीत होतं नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्या बाबतीत तर होतच असं, पण आज आम्ही ठरवलं होतं की लवकर घरी जायचं.
तर मार्केटवरून आलो आता चार साडेचार वाजलेत आणि बाराला गेलो, एक साडेतीन चार घंटे चार साडेचार घंटे लागलेत जायला यायला, परत अर्धा अर्धा पाऊन पाऊन तास लागतो मार्केटमध्ये. आणि काही जास्त काही नाही, थोडं थोडंच घ्यायचं होतं, पण म्हणलं चला तेच इम्पॉर्टंट होतं.
स्पेशल आमची र- गुरुवारची शॉपिंग होती है ना,
गुरुवारची आणि थंडीची मेन म्हणजे ते.
मुलांची छोटी मोठी, बाकी काय आहे, आपलं तर होतं.
हा
कारण आम्ही मागच्या वर्षी जे ना अं, श्रीनगरवरनं मागवलं होतं आणि त्याच्या मागच्या वर्षी स्वाती तिकडे होती संग, तर त्यावेळेस पण तिने एक बॉक्स भरून स- म्हणजे सगळ्यांना सगळ्यांना स्वेटर जॅकेट वगैरे आणले होते.
हा.
त्याच्यामुळे थंडीची इतकी काय आमची शॉपिंग झालेली नाहीये. अक्कांचं नेमकं स्वेटर त्यांनी कोणत्या बॉक्समध्ये ठेवले सापडत नाहीत म्हणून त्यांच्यासाठी आणलंय फक्त. बाकी आपली तर शॉपिंग होतीच, म्हणजे पहिलेच झालेली विंटरची आपली.
हा
कारण अं, थंडीचे कपडे असे असतात की एकदा आपण आणले की ते वर्षानुवर्ष तसेच राहतात, आपण दोन तीन महिने घालतो आणि पॅक करून ठेवतो. तर त्याच्या तू आणायच्या अगोदर पण यांनी श्रीनगरवर एकदा हे होते पोस्टिंगला.
हा दाजी होती त्यावेळेस आणलं होतं आणि त्याच्यानंतर जलंधरला मी होते सोबत त्या दोन वर्षापूर्वी, तर त्यावेळेस तिकडून येताना बरीचशी गरम कपड्यांची शॉपिंग भरपूर झाली होती. त्याच्यामुळे आता सध्या तर एक एक दीड एक दोन वर्षात अजून चालणार आहे.
ऐक ना, ते उलनचा सूट अजून आपण स्टिच नाही केलेला, तसंच आहे यांनी आणलेला.
हा जसं की आपण स्वेटर घालतो तसं तिकडं म्हणजे direct sweater type dress material भेटते गरम, मग डायरेक्ट शिवायचे आपण जसं कॉटनचे ड्रेस वगैरे शिवतो घालतो.
थंडी तिकडं तिकडं थंडीच तेवढी असते.
हम्म
तर एक माझ्याकडे अजून पडलेला तसाच आहे, जसा तसा मी नाही शिवलेला, म्हणलं आपल्या इकडे कोणी घालत नाही. आणि एक रेडीमेड आहे माझ्याकडनं, पण एक एक रेडीमेड आहे माझ्याकडे, एका मैत्रिणीने मला गिफ्ट दिलं, तो छान आहे ना ग, तो तसाच आहे, पण तो मटेरियल मी तसंच ठेवलं.
हा
एखाद्या वेळेस काढलं वरनं याच्यामधनं तर मी नक्की दाखवीन कसं असतं उलनचं.
डायरेक्ट स्वेटरच म्हणजे ड्रेसचाच स्वेटर असतो एकदम. चला,
आणि छोटी मोठी शॉपिंग आहे, गुरुवार स्पेशल शॉपिंग केली, बघू काय काय केली.
मेन म्हणजे सगळ्यात महत्वाचं आहे ना आज विशेष म्हणजे चांदीच्या जोडव्यांची शॉपिंग विशेष म्हणजे स्पेशल झालेली आहे.
आणि देवीच्या मूर्तीची
कारण माझं हा कारण माझं एक हरवलं आणि एक पायात ठेवणं एकच ठेवलं मी पायात, पण मला एक दोघ जणी म्हणल्या की पायात जर ठेवलं तर नवऱ्याचं डोकं दुखतं, म्हणून मग <laughs> ते हे करून टाकलं, काढून टाकलं. मग एक दुसरं काही सापडनाच झालंय, मग म्हणलं चला तसं पाय मोकळे नाही ठेवावं, मग पहिले ते घेतलं आणि मग बाकीचं छोटं मोठं सामान घेतलं. आता परत म्हणलं तीनदा तीनदा मार्केटमध्ये नको जायला, कारण जायला होत नाही, कारण लांब पडतं इथून आम्हाला लई चांगलंच बरंचसं, त्याच्यामुळे म्हणलं चला. तर सगळ्यात महत्वाची शॉपिंग आणि सगळ्यात मेन शॉपिंग बघा आमची हे, जे की आज म्हणजे ही शॉपिंग करून म्हणजे एकदम मन खुश झालेलं आहे आज
लवकरच येत आहे बघा, गुरुवार सुरू होणार आहे आणि त्याच्यासाठी ही मस्त अशी देवीची प्रतिमा, मूर्ती किंवा बॉडी म्हणलं तरी चालेल.
दोन दिवसात. हम्म बॉडी जसं की अं, महालक्ष्मी म्हणजे गौरींसाठी बॉडी जशी आपण घेतो फायबर मध्ये असते, त्याच्यानंतर कापडीमध्ये असते, तर त्याच्याच तशाच पद्धतीने तरी मी मी एका ठिकाणी पाहिली होती. तर याच्यासाठी अख्ख्या बाजारामध्ये आम्ही खूप हिंडलो, इतकं हिंडलो ना की प्रत्येक दुकानाच म्हणजे शोधले की कुठं भेटेल कुठं भेटेल. कारण तर हे पहा छान असा, तर याला आतमध्ये जो तांब्याचा तांब्या आहे तो अटॅच आहे पूर्ण बॉडीला. तर आपण जसं कलश स्थापना करतो आणि कलशाला पहा आपण वस्त्र घालतो, त्याच्यानंतर नारळ ठेवल्याच्या नंतर त्याला मुखवटा बांधतो, तर तशाच पद्धतीची म्हणजे तसं न करता काहीतरी वेगळं म्हणलं करावा. तर पायाच्या नंतर माझ्या डोक्यामध्ये म्हणजे डायरेक्ट असं झालं झालं होतं की कधी आणीन मी आणि कधी नाही. त्यातली त्यात मार्केटमध्ये हा एकच सिंगल पीस भेटला ना की याच्यामध्ये कलर चॉईस नाही, काहीच नाही का गं. तर जसं की आमच्याचसाठी राहिला होता सिंगल पीस हाच. तर आता कलरवरून थोडंसं मनाला आम्हाला हे वाटत होतं की बा हिरवा किंवा डार्क गर्द किंवा राणी असा म्हणजे भेटला असता तर आनंद झाला असता आणखीच. पण चला जे भेट जे होतं ते चांगल्यासाठी होतं, नशिबात होता, कारण ज्याच्यासाठी एवढं फिरलो ती गोष्ट भेटली त्यालाच महत्त्व आहे. तर आता कुणी कुणी काय करतंय की कळसालाच नारळ बांधून वस्त्र घालून मग ते देवीचा मुखवटा लावून तसं सजवतो. पण याला कसं आहे की आता सेपरेट आपण जो पूजेसाठी कलश मांडतो ना, ते कलश सेपरेट मांडला आणि याच्यामध्ये जर तांदूळ टाकून एक काडी जरी वर म्हणजे रोवली आणि याला मुखवटा बांधला ना तरी सुद्धा छानच दिसणार आहे. तर हे परमनंट आहे आणि याची प्राइस साडेआठशे रुपयाला मिळालेलं आहे आम्हाला हे. तर याची प्राइस आहे ना हाईट वाईज आणि म्हणजे बॉडीची कशी किती साईज आहे त्याच्यावर डिपेंड आहे. साडेआठशे, त्याच्यानंतर बाराशे, चौदाशे, सोळाशे अशा साईजमध्ये ते काका सांगत होते भेटतात, पण त्याच्यावर साईजवर डिपेंड आहे. आणि बॉडी किती अट्रॅक्टिव्ह आहे त्याच्यावर डिपेंड करतं. जसं की हा हा कपडा, त्याच्यानंतर कलर कॉम्बिनेशन ब्लाऊजचं आणि साडीचं.
हे कपडा कपडा
जर
हे त्यांनी सॅम्पलला आणलं होतं आणि ते आम्ही एक घेऊन आलो, आम्हाला पाहिजे होतं, दुसऱ्या दुकानामध्ये नव्हतं.
हा पाहिजे होतं.
आता
ते म्हणत होते तुम्ही थांबा एक दोन दिवस, तुम्हाला मी अवेलेबल करून देतो, पण नाही म्हणलं नको, परत कोण येणार बा मार बाजारामध्ये, मरत मिळतंय नाही मिळतंय. तर म्हणलं चला आहे तेच द्या आम्हाला. तर मग छा साडेआठशे रुपयामध्ये मस्त आणि सुंदर मिळालेले आहे. पहा आता पाहू टायमाला मी काय करते, कळस सेपरेट ठेवते आणि फक्त देवीची मूर्ती उभी करते, किंवा मग याच्याच मध्ये पाणी वगैरे टाकून नारळ टाकून यालाच मुखवटा लावणार आहे. तर अगोदर पण एक मुखवटा होता, एक नाही दोन तीन होते, तरी पण हा घेतलाय. तर बघा बरं, तर पहा त्याच्यानंतर ह्या अशा पद्धतीचा मुखवटा आणलाय आम्ही. अगोदरचे दोन आहेत माझ्याकडं, पण तरी पण घेऊ वाटला, पण माझ्या जसं डोक्यामध्ये कन्सेप्ट होती तसं तरी नाहीच भेटला मला थोडंसं. पण चला हा मग ताईला आवडला, जसं की डोळ्यांमध्ये म्हणजे अट्रॅक्टिव्हपणा पाहिजे मेन म्हणजे. तर वेगळे पण होते, पण म्हणलं चला ताई म्हणली आपल्या याला हा सूट होईल नाही का देवी देवीच्या मूर्तीला, हा त्याच्यामुळं हा घेतला.
कलर कॉम्बिनेशन त्याच्यामुळं. आणि हा एक रांगोळीचं हे घेतलं. आजकाल घरामध्ये रांगोळी काढायची म्हणली की सगळीकडे पांगते वगैरे, लहान मुलं असले की, त्याच्यामुळे आजकाल हे असं रेडीमेड फक्त ठेवून याच्यामध्ये कलर भरायचे, तर छान दिसते. बऱ्याच ताईंना माहिती असेल हे बघा अशा पद्धतीचं.
हा खूप सुंदर दिसणार आहे ती. आणि ते नंतर झाल्याच्या नंतर कलर ओतून काढ काढायचे अशा पद्धतीचं. कारण काय आहे की ध्रुव जर लहान होता त्यावेळेस रांगोळी लई पुसायचा, पण त्याला हाणून हाणून पुसणं बंद केलं आता. पण आता ते उलट झालं, आता पिलू आला रोशनीचा मुलगा, तर तो तर अजिबात ठेवणार नाहीये. ध्रुवा काय खातोय तू? तर त्याच्यामुळे म्हणलं चला घरामध्ये, कारण पूजेला रांगोळीशिवाय शोभा नाही, त्याच्यामुळे मग म्हणलं चला एक घेतलं, याच्यात भरपूर डिझाईन होत्या.
त्यानंतर हे नॉर्मल एक वस्त्र जे की रेग्युलर मार्केटमध्ये सगळ्यांनाच माहिती आहे, मिळतं.
नव्वद रुपयाला बसलं हे वस्त्र. आणि हे हे कितीला बसलं ताई आपल्याला?
आणि ते काय पाहिलं नाही बाई मी बिलामध्ये त्याचं,
एकत्रच घेतलं आम्ही, याची किंमतच नाही.
शंभर दीडशे रुपयाला असेल काहीतरी.
हा
त्यानंतर हे जोडवे, दोन जोडव्यांची डिझाईन आणली,
तर मग शेवटी हे फायनल केले, म्हणलं नको इकडे तिकडे दुकानं पाहायला, तर सुंदर आहेत हे.
छान आहेत, म्हणजे टोचणारे वगैरे नाही आहेत हे.
हा तर आजकाल तर आजकाल ना अशा कास्टिंग मध्ये ब्लॅक मध्ये यायला लागलेले आहेत बघा जोडवी, नाहीतर अगोदर हम्म
ब्लॅक थोडेसेच ब्लॅक पण छान दिसतंय. आणि हे एक नॉर्मल डिझाईन आहे. हे दोन
आता पायात घातल्यानंतर अजून छान दिसणार आहे. घालते लगेच का नंतर घालू,
गुरुवारीच घाला आता, राहू दे.
असं काही नाही, कधी घालते तरी पाय मोकळे नाही ठेवा म्हणते ते ना.
मोकळे ठेवलेत काय तू डायरेक्ट.
मग कुठे दुसरं नव्हताच म्हणून तर आपण शॉपिंग ती पहिली केली ना. त्याच्यानंतर हे देवीचे पुस्तकं बघा, जसं की शेवटच्या चौथ्या गुरुवारी जसं सुवासिनींना द्यावा लागतात, त्यासाठी म्हणलं चला एकदाच होऊन जाईन सगळीच शॉपिंग. श्री महालक्ष्मी देवीचे महात्म्याचे पुस्तकं.
हे अक्काला स्वेटर आणलंय.
त्याच्यानंतर ह्या अक्कासाठी स्वेटर.
त्यांना देऊन टाक. असंच होतं मागचं पण त्यांनी कुठं टाकलं काय माहिती, त्यांना आठवतच नाही.
हा म्हणजे घराची शिफ्टिंग झाली ज्यावेळेस इकडे राहायला आलो आणि त्यावेळेस त्यांनी त्यांचे कपडे वगैरे कुठं टाकले काय माहिती. तर छान आहे हे पण. आणि त्यांना शक्यतो रेड आणि पिंक हे दोनच कलर लय आवडते, दुसरे कलर त्यांना चॉईस होत नाही, त्याच्यात काही आणलं तरी पण त्यांना नाही आवडत, म्हणून हाच कलर घेतला आम्ही.
हे बाबा सॉक्स,
अबोली कलर आहे. तर हा साडेपाचशे रुपयाला बसला. आणि बाकी काय आहे सगळे सॉक्स वगैरे सगळे सगळ्यांचे.
सगळ्यांचे सॉक्स आहेत, आका बाबा मुलांचे सगळ्यांचे
त्याच्यानंतर मग डेली यूजसाठी ध्रुवला पॅन्ट वगैरे आणि थोडेसे जर्किंग वगैरे घेतले. तर हीच होती मग आमची आजची थोडी शॉपिंग, थोडी म्हणजे बरीच झाली. तर मेन म्हणजे सगळ्यात आनंद मला ह्या गोष्टीचा भेटलाय की ही मूर्ती म्हणजे हे ह्यो साचा भेटलाय, बॉडी भेटली, त्याला महत्व आहे. आणि बाकीचं सगळ्यात महत्त्वाचे जोडवे होते, कारण कोणी बघितलं ना पायात त्या दिव त्या दिवशी बड्डेला पण गेलो होतो तर तिथं पण म्हणल्या की पाय मोकळे दिसत, पाय मोकळे नाही ठेवा, आणि बरोबरच आहे ते. त्याच्यामुळे ती मेन शॉपिंग होती. हे तर चला दाजींना जरी म्हणलं असतं ना तरी दाजींनी सगळ्यांसाठी आणलं असतं.
आणले असते, पण गेलतोच तर मग घेतले म्हणलं चला
हा हा चला मग, चला आता अक्का बाबा चला तुमची शॉपिंग धरा आता.
घ्या तुमची शॉपिंग घ्या जरा घेऊन टाक परत इकडे तिकडे कपाटात जाईन.
हा जनतेने आपापल्या ज्याच्या त्याच्या कपाटामध्ये ठेवून द्या. बघा बरं आवडतंय का नाही अक्काला.
बाबाचे सॉक्स हेच होते ना.
हा तेच आहेत मोठे सगळ्यात, कारण आमच्या बाबा उंच खूप आहेत आणि त्यांचे पाय पण लांब लांब आहे. बाबाला दहा नंबरची चप्पल लागती डायरेक्ट, त्याच्यामुळं सॉक्स पण तशा पद्धतीचेच आणलेत आम्ही मोठ्या साईज मध्ये बघून त्यांना.
बाबा धरा ना तुम्हाला मोजे, धरा अक्का.
बाबांची शॉपिंग.
रोशनी धर पिल्याचे सॉक्स,
हा आवडलं का? आवडतंय का बघा, चांगलं आहे ना?
हे पिल्याचे आहे ना,
हा सॉक्स सगळ्यांसाठीच पिलू सहित आणलेत.
धर तुझे दे हे,
घाला घ्या घालून आता लगेच अंगात, संध्याकाळ झालीच बरोबर बसन.
हा ते तुझे आहेत तीन. आणि हे हे रुद्र धर तुझे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या कपाटात ठेवायचं, मला परत विचारायचं नाही हे कुठं गेलं आणि ते कुठं गेलं, नाही तर मग फटकेच.
अजून कोण आर्यन राहिला?
अक्का राहिले, अक्काचे सॉक्स आपल्या तिघींना हे आणले, दोन दोन घेता येते, पहिले पण आहेत काही.
हा हा मग काय साधे चालतंय. बघा आता बाबा बाबा म्हणते दोन आणायचे, चार कमून आणलेत आणि घातलेत पायात त्यांना.
दोन रुद्राला हे ते म्हणते दोन दोन रुद्राला ते लय आणलेत तुम्ही, हे तुम्हालाच आणलेत ते त्यांना आणले.
रात्रीच आहे ना मेन म्हणजे दिसत नाही. हा बघ ना आता
धरा अक्का आहे तुमचे.
बाबा, ते तुम्ही ना चुकीचे घातले. हे दोन रंगाचे दोन आणले होते, एक निळे आणि एक हे, हे काढून टाका.
ते आमचे दोघींचे काळे काढून
हा
जरा हे
दिसत नाही बरोबर आहे. दोन काय ह्यो घाला आता.
आता हे बाबा तुम्हाला सकाळी उजेडात दिसन, हे वेगळा रंग आहे आणि ह्यो वेगळा आहे. हळूच हळूच हे ना अंगठा अंगठ्याचे आणलेले आहेत हे असे बरोबर घाला. हा असे. हा आता याच्यात आहे ना चप्पल पण घालता येईल तुम्हाला, दिवसभर ठेवायचे सकाळ संध्याकाळ.
अंगठ्याचे नव्हते त्याच्यामुळे कळालं त्यांना.
हा अगं आता बरोबर झाली जोडी आहे का, अशी घालायची.
हा बरोबर झाली.
आता चप्पल पण घालता येईल तुम्हाला, चपलीचा अंगठा त्याच्यात.
चौकीचा.
हा अय्यो तुम्ही उलट घातला अक्का स्वेटर. हा
बाय बाय आता लाल गरम चालत बाय बाय.
असं घाला.
आता पहिले कुठं टाकलं तुम्ही? पहिले दोन स्वेटर कुठे टाकले?
ध्यान नाही ना पहिले पेटीत असेल कुठे.
हम्म, असं.
त्याच्यानंतर मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू झाली. मग ताजे ताजे कणसं आणलेले सगळ्यात पहिले सगळे सोलले, त्याचे सगळे सालटे जानकीला नेऊन टाकले. म्हटलं तिला तिला जानकीला खूप आवडतात कणसाचे सालटे. मग कणसं उकडायला टाकले ताजे ताजे. म्हटलं ताजे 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 खाण्यातच मजा आहे, कारण एकदाच कणसं सुकले की मग ती व्यवस्थित लागत नाहीत, असे वेगळेच लागतात. ताज्या कणसांची टेस्ट एक नंबर लागते. मग मुलं पण लगेच ध्रुव तर ना उड्याच मारायला लागला, पहिले जेवायचंच नाही म्हणला, मला फक्त कणसच खायचे. तर मग त्याच्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आज बनवली होती वांग्याची भाजी, कारण घरच्या पद्धतीने साध्या पद्धतीने वांग्याची भाजी बनवलेली खूप छान लागते, जास्त मसाले नाही काही नाही. तर चला मैत्रिणींनो, आजचा पूर्ण दिवस गेला असा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.